T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. हडपसर विधानसभा मतदारसंघात चेतन तुपे केवळ दोन हजार तीनशे मताधिक्याने विजयी झाले. या मतदारसंघातील पक्ष संघटित ठेवणे त्यांनी अपेक्षित होते, पण तसे घडले नाही. आपल्याला भाजपची मते मिळून निवडून येऊ असे कुणी स्वप्न पाहत असेल तर त्यांनी अजून भाजपला ओळखलं नाही, अशी तुपे यांच्यावर टीका करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा उमेदवार निवडून शंभर टक्के यशस्वी होऊ असा विश्वास प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. हडपसर विधानसभा मतदारसंघाचा विजय निश्चित मेळावा येथील नेताजी सुभाष मंगल कार्यालयात आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. शिरूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे यांना पुन्हा लोकसभेत आणि हडपसर विधानसभा मतदारसंघातून प्रशांत जगताप यांना विधानसभेत पाठवा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. लोकसभा आणि विधानसभेचा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जाहीर करत प्रचंड मोठी आघाडी घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर हडपसरचे आमदार चेतन तुपे यांच्यासह अनेक नेत्यांनी अजित पवारांना साथ दिली. मात्र पक्षाची पडझड होत असताना प्रशांत जगताप ठामपणे शरद पवारांच्या मागे उभे राहिले असे पाटील म्हणाले. फूट पाडण्याआधी जगताप हे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष होते. फुटीनंतर शरद पवार गटाचे शहराध्यक्षपदी त्यांच्याकडे कायम ठेवण्यात आले. मेळाव्यात बोलताना जयंत पाटील यांनी त्याला उल्लेख करत विधानसभेच्या उमेदवाराबाबतही सूचक विधान केले. मेळाव्यात बोलताना जयंत पाटील यांनी त्याला उल्लेख करत विधानसभेच्या उमेदवारीबाबतही सूचक विधान केले. त्यामुळे हडपसरमध्ये चेतन तुपे विरुद्ध प्रशांत जगताप हे सामना रंगणार असल्याचं स्पष्ट झाले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.